नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मामीने पोरगी नाही दिली म्हणून मामीचं आणि आत्याचं झालं भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण. तर चला पटकन ही गमतीशीर व्हिडिओ चालू करूया. ए मम्मी, ऐकलंस का? आज आत्या ना आत्याचा पोरगा येणार आहे. काय, तुझ्या आत्या येणार आहे वय? कशाला येणार आहे ती? कळ लावायला. जेव्हा पण येते तेव्हा भांडणं लावून जाते घरात. मम्मी मम्मी आत्याला फोन करून सांगते का तू आमच्या घरी नको येऊ, तू भांडणं लावून देतेस म्हणून. नको नको बाई, तू फोन बिन करून नको सांगू. जर तुझ्या डॅडीला माहीत पडलं ना तर तुझे डॅडी माझी वरातच काढतील. तुला माहीत आहे ना तुझ्या डॅडींची किती लाडकी आहे ती तुझी आत्या. मम्मी, तू का गं एवढी डॅडीला घाबरते? ए सुंदरे, डोक्यावर पडलेस काय हा? मी नाही तुझ्या डॅडीला घाबरत, तुझा डॅडी उलट मला घाबरतस, समजलीस ना? मम्मी, मला भांडू नको ना, मी जाते, मी हॉलमध्ये बसते, जेवायला लवकर बनव, मला भूक लागली. हो हो लाडूबाई, बनवते हा जेवण आणि देते तुला गिळायला. काय काम धंदे तर नाही या पोरीला, आयत्यावर पाहिजे गिळायला. मम्मी, तुला माहीत आहेत ना मला घरातील कामं करायला नाही आवडत ते, मग कशाला मला बोलतेस तू? मी नाही घरातील कामं करणार, मला नाही आवडत. हो हो महाराणी, आता जेवढी मजा करायची ना तेवढी करून घे. लग्न झालं ना का मग तुझं बरोबर काम निघेल, मग बरोबर कामं करशील घरातील सगळी. मम्मी, मी लग्न बिग्न काय नाही करणार, जाते मी, तुझ्याशी बोलून काय अर्थ नाही, मी जाते हॉलमध्ये बसते, मला जेवायला दे लवकर बनवून. जा तिकडं, इथं माझ्याशी बडबड नको करू ना ते कानफडात भेटेल, जा चल. अरे आत्या, तुम्ही आल्या पण, या या बसा बसा. आणि तू कशाला आलास रे? तुला न्यायला, तुला घेऊन जाण्यासाठी आलोय मी. सुंदरे, मग कसं चाललंय, बरं आहे ना सगळं? आणि हे काय खाली काय घातलेस का नाही, विसरलीस का काय घालायला? हे काय घातलेस घरात? चांगले जरा कपडे घालत जा. आत्या, सगळं चांगलं चाललंय. आणि हे मी विसरलेली नाही घालायला, याला फॅशन बोलतात फॅशन, याला शॉर्ट्स बोलतात शॉर्ट्स, आजकालची ही फॅशन आहे. हे सुंदरे, मी घरी आल्यावर असे अर्धे नागडे कपडे घालायचे नाही, चांगले जरा अंग भरून कपडे घालायचे. मम्मी, याच्यात काय खराब आहे? सुंदरी एकच नंबर दिसते, एकदम सेक्सी हॉट. ए बंट्या फंट्या, गप बस तू, मला काय बोलायचं नाही, गप बस. अरे ताई, तुम्ही आल्या का? कधी आल्या?
दहा घंटे झाले मला येऊन ना आता मी दिसली वय तुम्हाला वहिनी. हो ताई, माझ्याकडं लय कामं असतात, मी तुमच्यावाणी रिकाम टेकडी नाही आहे. उठलं सुटलं का चाललं भावाच्या घरी तोंड घेऊन. मग काय म्हणतो पाऊस पाणी काय म्हणतो? काहीच म्हणत नाही आमच्याकडं पाणी पाऊस, त्याला बोलताच येत नाही तर काय म्हणेल. डोक्यावर पडले का ही बाई, एडीच दिसते. अहो ताई, म्हणजे पाऊस किती पडला असं का विचारतेस? पुरात जाऊन जीव द्यायचा आहे का तुला? हो ताई, मला नाही जीव बीव द्यायचा, फक्त मी विचारलं पाऊस किती पडला काय कसं. आत्या, मला खाऊ बिऊ आणलीस का नाही ग? नाही ना सुंदरे, दुकानच सगळी बंद होती, आज पाऊस खूप पडतोय ना त्याच्यामुळं दुकानं बंद, मग नाही आणाय जमली तुला खाऊ. खाऊ आणायचीच नव्हती ते सांग ना, म्हणे दुकानं बंद होती. ए वहिनी, जास्ती बोलू नको. हो ताई, मला सवयच नाही जास्त बोलायची, ती तुम्हाला वाईट सवय आहे. काय रे बंटी, कसा आहेस तू? मामी, मला काय होणार आहे, बोले तो एकदम झकास, मस्त नाही मी. हा ना मम्मी, या माकड तोंड्याला काय होणार आहे, यो माकड तोंड्या सगळ्यांना मारून मरेल. ए सुंदरे, माझ्या बंट्याला काय पण नको बोलू तू. लागली या बयाला मिरची लगेच. अरे ताई, तू कधी आलीस ग? कधीचे आले मी, किती वेळ झाला मला येऊन, उन्हातानातून आले, पण कोणी मला साधं पाणीही विचारलं नाही. काय ग गंगे, हे मी काय ऐकतो, तू माझ्या बहिणीला पाणी नाही विचारलंस होय? हो, ओरडू नका, मी त्यांना आल्याला विचारलं पाऊस पाणी. अगं जड मस्तकाचे, त्यांच्याकडं पाणी लय पडला, नद्या नाल्या एक झाल्या, लोकांच्या घरात पाणी घुसलं, ते नाही विचारायला सांगितलं मी तुला, प्यायचं पाणी विचारलंस का तुम्ही? ओ, एवढा पाऊस पडला तुमच्या बहिणीच्या गावाला, मग त्या घरूनच पाणी पिऊन आल्या असतील. ताई, कसं काय माझ्याकडे येणं केलं भावाच्या घरी? ए तू कोण रे मला विचारणारा, हे माझ्या बापाचं घर आहे, मी केव्हा पण येईन, बायकोचा बैल. तसं नाही ग ताई, मला वाटलं काय काम असेल तुला, काय कामानिमित्त आले असशील म्हणून विचारलं मी. हो ना, तशी तर तुमची बहीण येणार नाही, काय काम असेल म्हणूनच आले असेल. ए दादा, तुझ्या बायकोला काय काम धंदे आहेत का नाही? हा मध्ये मध्ये नुसती बोलत असते, गप बसाय सांग तिला. काम तर आहे ना मला, म्हणून तर आले मी. हा हा ताई, बोल ना, काय काम आहे तुला, बोल. आज नाही सांगणार, उद्याच्या भागात सांगेन मला काय काम आहे ते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.